आनंदाची उधळण करीत चैत्र पंचमी दारी आली. आनंदाची उधळण करीत चैत्र पंचमी दारी आली. नव्या ऋतूत नव्या जीवनात उत्साहाची पालवी फुलली. कडुनिंब दुःख निवारी साखर सुख घेऊन येई. पानापुरा फुलाचे तोरण बांधुनी मराठी नववर्षाची सुरुवात होई. मराठी नववर्षाची सुरुवात होई. पाडवा म्हणजे चैत्राची चाहूल, नवी पहाट आणि नवा विश्वास. गुढीपाडव्याच्या आपल्या सर्व परिवाराला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, गुढीपाडवा म्हणजेच मराठी माणसाचं, शेतकरी वर्गाचं हे नवीन वर्ष आहे. नवीन वर्ष मराठी माणसाचं नवीन वर्षाची सुरुवात, शेतकरी वर्गांची नवीन वर्षाची सुरुवात याच काळामध्ये, याच एप्रिल महिन्यामध्ये. दरवर्षी एप्रिल महिन्यात गुढीपाडवा हा सण येतो, पण या 2025 साली आत्ता 30 मार्चला हा गुढीपाडवा आलेला आहे, म्हणजेच मराठी नवीन वर्ष. या नवीन वर्ष खऱ्या अर्थानं 1 जानेवारीला नाही तर ते आत्ता या एप्रिल महिन्यातच मानायला पाहिजे, कारण पानाची सर्व पानझड होऊन त्याला नवीन पालवी फुटलेली आलेली असते, पालवी फुटलेली असते. आणि शेतकरी वर्गही आपले सगळे सर्व शेताची मशागत करून याच दिवसामध्ये नवीन पिकं घेण्यासाठी ते शेती तयार करून ठेवत असतात. त्यामुळे मराठी माणसाचं नवीन वर्ष हे या पाडव्याच्या दिवशीच नवीन वर्ष मानतात. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, म्हणून इथे 1 जानेवारीला नाही तर पाडव्यालाच, मराठी नवीन वर्षालाच नवीन वर्ष म्हणून हा सण साजरा केला जातो. 1 जानेवारीला रात्री 12 वाजल्यापासून सुरू होतो, तर हा सण सकाळी सकाळी प्रातःकाळी सुरू असणारा हा गुढीपाडव्याचा सण आहे. या सणाला नवीन संकल्प केले जातात, चांगले कार्य केलेले जातात. त्याचं कारण म्हणजे गुढीपाडवा हे 3.5 ज्योतिषशास्त्रानुसार 3.5 मुहूर्तापैकी एक असलेलं एक चांगलं मुहूर्त म्हणून ते ओळखलं जातं. या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात, याच दिवशी नवीन संकल्प केले जातात, याच दिवशी शेतकरी लोकांचे जे सालाचे घडी असतात त्याच दिवशी सुटतात, दुसरे नवीन लागले जातात किंवा त्याची तिथूनच सालाची सुरुवात होते, तिथे कामाला ठेवण्याची ती सुरुवात होते, एक वर्ष ठेवत असतात ती. अशा प्रकारे चांगले काम, चांगले कार्य याच दिवशी केले जातात. त्यामुळे आपण हे आध्यात्मिककडे वळून आपल्याला या नवीन वर्षाच्या दिवशी, या पाडव्याच्या दिवशी, नवीन मराठी वर्षाच्या दिवशी चांगले संकल्प केले पाहिजे.
ते ईश्वराचे नामस्मरण करणे, पारायण करणे, एक नवीन विडा ठेवून एक संकल्प केला पाहिजे की आजपासून आपण पारायण करावं किंवा आजपासून मी या परमेश्वराचं स्मरण करीन. कारण ते जे पाडव्याच्या दिवशी जे चांगले कार्य केले त्या दिवशी चांगला मुहूर्त असतो. तसं तर परमेश्वराचं नामस्मरण करायला, परमेश्वराची स्तुती करायला, परमेश्वराचं चिंतन करायला कुठल्याच मुहूर्ताची गरज नाही. पण तशा ठिकाणी त्या वेळेला त्या मुहूर्तावर आपण चांगलं कार्य केलं तर आपल्याला वर्षभर एक चांगलं कार्य करण्यासाठी आपण प्रेरित होतो. चांगलेच कार्य आपल्याकडून होऊन जातील. आणि परमेश्वराचं चिंतन, परमेश्वराचे नामस्मरण जर आपण त्या दिवसापासून सुरुवात केलं तर आपल्या जीवनात सगळं सुरळीत होईल. पण अन्य संप्रदायामध्ये गुढीपाडवा हा सण साजरा करत असताना त्या गुढीची पूजा केली जाते, त्याला नैवेद्य दाखवलं जाते. पण हा विकल्पजनित ही क्रिया आपण उपदेशी बांधवाने हा विधी मानू नये, हा विधी उपदेशी बांधवाने करू नये. कारण आपल्या परमेश्वराच्या शास्त्रानुसार आपण पूजा त्या आपण अष्टगंध आपण देवाला गंध अक्षदा फक्त त्या परमेश्वराच्या संबंधित असलेल्या पाषाणालाच करतो. कारण आपल्या शास्त्रानुसार, आपल्या परमेश्वराच्या आचारानुसार आपण फक्त त्या परमेश्वराच्या ठिकाणीच नतमस्तक होतो. आणि दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी त्या परमेश्वराचं ज्ञान आहे, जे परमेश्वराचे साधनवंत आहेत त्यांच्या ठिकाणी आपण पूजा पुरस्कार करत असतो. आणि ही क्रिया करत असताना आपल्याला ते परमेश्वराचं ज्ञान असणं गरजेचं असतं. अज्ञानी लोक ती विकल्पजनित क्रिया करतात. गुढी हे एक उत्साहाचं, आनंदाचं प्रतीक आहे. जेव्हा श्रीकृष्ण भगवंत रुक्मिणीला घेऊन द्वारकेला आले होते तेव्हा उत्साह आनंद साजरा करण्यासाठी सर्व त्या नगरजन लोकांनी गुढ्या उभारल्या होत्या, तोरणे लावले होते आणि ते एक स्वागताचे एक सुंदर दिसावं, स्वागत करण्यासाठी एक उत्सवाचे आणि आनंदाचं प्रतीक म्हणून गुढी उभारल्या जाते. त्याची पूजा करणं, तिला नैवेद्य दाखवणं ही चुकीची पद्धत आहे असं आपल्या महानुभाव पंथात, आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये मानलं जातं. आणि ही क्रिया आपण परमेश्वराचं ज्ञान जाणून करू शकतो आणि अज्ञानी लोक ती करत असतात, पण सर्वे करतात म्हणून आपण करू नये. आपण तिथून सुधारित व्हावं. आपण तो गुढी उभारू शकतो. त्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण गुढी आनंदाचं प्रतीक म्हणून गुढी उभारा. ते गुढी उभारायला काहीच हरकत नाही, कारण 850 वर्षापूर्वी स्वामींच्या लीळाचरित्रात सुद्धा गुढी उभारण्याचा उल्लेख आहे. परंतु त्या गुढीची पूजा करणे, तिला नैवेद्य दाखवणे हा कुठेच उल्लेख आलेला नाही किंवा श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीकृष्ण भगवंत जेव्हा रुक्मिणीला घेऊन आले होते तेव्हा गुढ्या उभारल्या होत्या, पण ते उत्साहाचं प्रतीक म्हणून तिला नैवेद्य किंवा पूजा करण्यात आलेली नव्हती. आणि आत्तासुद्धा आपण पदयात्रेत जातो किंवा पदयात्रा वगैरे काही आपल्या गावी येणार असते तर आपण चांगल्या सडा समार्जन करतो, रांगोळ्या काढतो, गुढ्या उभारतो, तोरणे लावतो. कशासाठी? त्यांचं स्वागत करण्यासाठी, जेणेकरून त्यांना आपला परिसर प्रसन्न दिसावा त्यासाठी. तशा प्रकारे गुढी ही प्रसन्नतेची, उत्साहाची आणि आनंदाचं प्रतीक आहे. आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या ज्ञानकुशलाने हे जाणून घेतलं पाहिजे आणि तसं जर नाही झालं आणि आपल्याकडून अशा चुका होऊ नये त्यासाठी आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. ज्ञान असणं आपल्याला किती गरजेचं आहे ते आपण या गोष्टीतून, एक सुंदर अशी कथा आहे ती मी ऐकली होती. एक विचित्र देश होता आणि तिथला राजा एखादा किंवा वारसानुसार किंवा तो हक्काने किंवा निवडणूक पद्धतीने निवडून येत नव्हता. फक्त एका वर्षासाठी आणि फक्त एका वर्षासाठी त्या जनतामधूनच ज्याला इच्छा असेल ना त्या माणसाला तिथे राजा करण्याचा, एका वर्षाच्या कालावधीमध्ये तिथला राजा करण्याची ती तिथली प्रथा होती. एकदा काय झालं आणि ती कालावधी एका वर्षाची संपली की त्याला एका भयानक जंगलात सोडून द्यायचे आणि जंगली जनावर त्याला मारून टाकायचे. तरीही राजा होण्याची महत्त्वाकांक्षा असलेले लोक, ज्यांची इच्छा असलेली लोक लालची पोटी आपलं मरण डोळ्यासमोर असूनही राजा होत होते. आणि त्या अनेक असे राजा बनून अनेक अज्ञानी लोक त्या पशुपक्ष्यांचे भक्ष्य बनलेले होते, त्या भक्ष्यस्थानी पडलेले होते. आणि एकदा काय झालं, एक अत्यंत बुद्धिमान माणसाने त्या देशाचं राज्यपद घेतलं. तो वर्षभर, एका वर्षभरात फक्त जंगलाची, तिथे जे जंगलामध्ये ज्या राजा होणारा माणूस असतो त्याला सोडण्यात येत होतं का, त्या जंगलाची साफसफाई करतो. तिथे त्याने एक अत्यंत सुंदर शहर बनवलं, स्वतःचा बंगला तयार केला व 11व्या महिन्यात जेव्हा त्याला त्या जंगलात सोडण्यात आलं तेव्हा तो तिथे राहायला लागला. आणि त्या दूरदर्शी माणसाने, त्या हुशार माणसाने, त्या ज्ञानी माणसाने आपल्या बुद्धीने, आपल्या ज्ञानाने, आपल्या ज्ञानकौशल्याने आपला मृत्यू टाळून आपलं जीवन आपलं सुखाने जगू लागला होता. हुशार माणसाला संकटही सोयीचं करून घेता येते. ज्ञानी माणसाचं लक्ष, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्ञानी माणसाचं लक्षण सांगताना म्हणतात की तो सज्ञानी अशेष कर्म जाणे, कर्मक्षाळणी उपाव जाणे, ते येते विघ्न जाणे, विघ्नोपशम जाणे. ही ज्ञानाची उपलब्धी आहे. जिथे आहे तो ज्ञानी संत सेव्य आहे. समाजाला आधारभूत असलेले अधिकरण ही भज्यपूज्य आहेत. म्हणजे जे परमेश्वराचे साधनवंत आहेत, जे ज्या ठिकाणी परमेश्वराचं ज्ञान आहे, ज्यांच्या हृदयामध्ये परमेश्वराचं ज्ञान आहे, ते अधिकरण, ते संत, ते साधू हे भज्य पूज्य आहेत. त्यांचं पूजन आपण करू शकतो, त्यांचं भजन आपण करू शकतो.
ते भज्यपूज्य आहेत. आणि अशा प्रकारे आपण आपल्या ज्ञानाने, आपल्या बुद्धी कौशल्याने ओळखून सगळे कार्य करायला हवेत. सगळे करतात म्हणून आपण तेच न करता आपल्या बुद्धीने, आपल्या हुशारीने आपण काहीतरी कार्य करावे. आणि गुढी मांडण्याचा संदर्भ, गुढी मांडण्याचा उल्लेख हे लीळाचरित्रामध्ये 800 वर्षापूर्वी स्वामींच्या काळात सुद्धा आलेला आहे. जेव्हा जेव्हा ज्या ज्यावेळी आनंद होतो, ज्या ज्यावेळी उत्साह असतो, त्यावेळी हे गुढी उभारण्याचं प्रथा ही 800 वर्षापूर्वी ही होती. आणि आपण या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी, या नवीन वर्षाचा आनंद साजरा करण्यासाठी, या नवीन वर्षाचं आनंद उत्साहात हा सण साजरा करण्यासाठी आपण गुढी उभारायला या उपदेशी बांधवांना हरकत नाही, पण त्याची पूजा करू नये. आणि एक लीळासुद्धा आलेली आहे. लीळाचरित्रामधील एक लीळा आहे, डोड विहिरा राघव देवा भेटी. साधू संत घरी आल्यावरच एका भक्ताची दिवाळी दसरा असतो, त्याला तोच क्षण आनंदाचा उत्साहाचा असतो आणि तो भक्त त्याच वेळी आपल्या घर सजावट करतो. साधू संत येती घरा तोची आमुचा दिवाळी दसरा. आणि त्याच प्रकारे हे राघवदेव भट्ट होते ना, त्यांच्या भेटीसाठी जेव्हा त्यांच्या गावात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, अहो साधू संत जर आपल्या घरी आले तर आपल्याला इतका आनंद होतो, आपण उत्साहात असतो आणि आनंदाचं प्रतीक म्हणून आपण अनेक तयारी केली जातो. पण पूर्वीच्या काळी तोरणे लावणे, गुढी उभारणे ही क्रिया मात्र अत्यंत आवडीने करत होते. आणि त्या प्रकारे जेव्हा त्यांना कळतात तो की तो परमेश्वर आपल्या गावाला येणार आहेत, ते दिवसभर सगळ्या गावाला सांगत फिरले होते, बारा साक्षात परब्रह्म परमेश्वर आपल्या गावाला येणार आहेत. आणि सगळीकडे ते भरपूर तयारी करतात, गुढ्या उभारतात, तोरणे लावतात, स्वामींचे भेट घेणार होते म्हणून त्यांना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो, त्यांचं धोतर फिटतं, ते इकडे तिकडे धावत असतात, पळत असतात, लोकांना कामं सांगत असतात, सगळीकडं आनंदाचं वातावरण असतं, प्रसन्नतेचं वातावरण असतं. तेव्हा गावातील काही लोकं म्हणायचे, भट्टो हे काय आहे, तुमचं धोतर फिटले, तुम्ही नीट चला. तेव्हा तो म्हणायचा, अहो तो साक्षात परब्रह्म ईश्वर तो आपल्या घरी येणार आहे, आपल्या गावाला येणार आहे, आनंदच तसा आहे. आणि तुम्ही जर पाहिलं, तुम्ही सुद्धा त्यांच्या दर्शनासाठी व्याकुळ व्हाल. आणि ते आत्ता आपल्या गावी आपल्याला दर्शन देण्यासाठी येणार आहोत आणि ते आपल्याला आनंद उत्साहात साजरा करायचा आहे. तेव्हा त्यांनी सगळीकडे सडा समार्जन केलं होतं, स्वामींच्या स्वागतासाठी तोरणे उभारले होते, रांगोळ्या काढल्या होत्या आणि सगळी तयारी करून बसलेली होते.
तेव्हा स्वामी तिथे आले. ते गावामध्ये जाऊन, बाजारात जाऊन देवाचे पूजाद्रव्य, देवाची पूजा करण्यासाठी पान सुपारी सगळं पूजाद्रव्य घेऊन येतात, नाचतात, गातात आणि तेव्हा स्वामी दिसतात ना, तेव्हा स्वामीला आनंदाने दंडवत घालतात तिथेच. आणि तिथे आल्याच्या नंतर तिथे स्वामींना ते भट्ट चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे तिथे पूजा करतात. सगळ्या भक्तिजनाला टिळा माळा लावतात, गंधाक्षता तांबोळ अशी उत्तम प्रकारे पूजा द्रव्य स्वामींची पूजा केली जाते, स्वामींचं स्वागत केलं जाते. आणि गावामध्ये तिथे एक उत्तरेकडे खडकाळी पिंपळ असते ना, तिथं स्वामींना आसन असतं आणि तिथेच सगळे भक्तिजन, सगळे ते गावातली लोक, ते राघवदेव भट्ट तिथेच स्वामींची पूजा करतात. आणि तिथे स्वामीला पूजा वगैरे करून स्वागत करून त्यांनी आपल्या घराच्या अंगणात स्वामींना नेलं, घरात नेलं आणि स्वामींनी तिथे त्याच्या घराशी बीज केलं. त्याला दोन चौक्या होत्या आणि मग गोसाव्याला तिथे त्याच्या घरामध्ये देव्हार चौकीमध्ये गोसाव्यांचं आसन झालं. तिथं मर्दना झाली, मादने झाले, सर्वांगी चंदन लावले होते आणि गोसाव्याची पूजा झाली, आरोगना झाली आणि गुळा झाला, विडा झाला आणि स्वामीने तिथेच पहुडसुद्धा स्वीकारला होता. गोसाव्यांची वस्ती झाली होती. आणि मग ते सर्व आटोपल्याच्या नंतर तिथून स्वामी निघतात आणि एवढं स्वागत, एवढी पूजा अर्चा, इतकं उत्साह, इतका आनंद पाहून बाईसा जाता जाता स्वामीला म्हणतात, बाबा हे कवन? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई हे दुंडे रावळाचे अनुगृहीत. मग आणि स्वामी अशा प्रकारे लीळाचरित्रामध्ये त्या राघोदेव भट्टाने देव माझ्या घरी येणार आहे, तो परब्रह्म परमेश्वर माझ्याकडे आलेला आहे असं म्हणून स्वामीचं स्वागताकरता गुढ्या उभारण्याचा उल्लेखही लीळाचरित्रामध्ये आला होता. तोरणे लावली होती. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण गुढी उभारू शकतो, आपला आनंद व्यक्त करण्यासाठी गुढी उभारू शकतो. गुढी ही आनंदाचं प्रतीक आहे. तसं जर पाहिलं ना, मानवाला एकमेकाच्या आधाराची सुद्धा खूप गरज असते. आधार हे मानवी जीवनात एक मूळ महत्त्व आहे. जसा गुढीला बांबूचा आधार, झाड वाकली की त्याला काठीचा आधार आणि महानुभाव पंथाला देवाचा आधार, गुरुला शिष्याचा आधार, बहिणीला भावाचा आधार, कपाला बशीचा आधार. म्हणजेच प्रत्येक गोष्टीला व प्रत्येक जीवाला आधार महत्त्वाचा आहे, कारण बिना आधाराचं काहीच सिद्ध होत नाही. आणि आपल्या या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब परिवाराला आपल्या बंधू आणि भगिनीचा आधार, या आधाराची गरज असते.
म्हणजे जीवनात बिना आधाराचं काहीच साध्य नाही. म्हणून म्हणते, ज्यांना खऱ्या आधाराची गरज आहे ती म्हणजे तुमच्यासारख्या प्रेमळ सहवासाचा आधार, तुमच्या सोबतीचा आधार, तुमच्या कमेंटच्याद्वारे केलेल्या शब्दांचा आधार. आणि याच आधाराने नक्कीच कोणाचं तरी जीवन सुंदरमय होईल. म्हणून म्हणते, मनुष्याने मनुष्याचा आधार बनलं पाहिजे, कारण हा दिलेला आधार ही एक भेटवस्तू मानल्या जातं. ती देण्याचा प्रयत्न जरूर करावे. आज या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम. हे गुढीपाडवा आपल्या महानुभाव पंथाची परंपरा आणि गुढीचं महत्त्व, गुढीचं प्रतीक हे माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये आपल्या गोड शब्दातून, आपल्या गोड आधारातून नक्की नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.